नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. सर्वात आधी तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर ही रेसिपी मी नवीन वर्षासाठीच बनवली होती, पण शिल्लक राहिलेल्या साहित्यापासून बनवलेली रेसिपी आहे. तर याआधी जे ब्रेड आणले होते ना, तर त्या ब्रेडपासून मी एक नवीन रेसिपी बनवलेली आहे. तर ती तुम्ही कधीही खाल्ली नसेल अशा प्रकारची रेसिपी आहे. तर त्याचा व्हिडिओ तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. तर त्याचे हे तुकडे उरले होते ना, तर ते मी काय केलं की ओव्हनमध्ये भाजून घेतले. तुमच्याकडे ओव्हन नसेल तर तुम्ही कढईत भाजून घ्या आणि त्याचे तुम्ही ब्रेड क्रम्ब करून ठेवा किंवा नवीन काहीतरी असं बनवा. एखादी स्त्री असते ना, तर ती असं काहीच वाया जाऊ देत नाही. शिल्लक राहिलेले तुकडे असो किंवा शिळ्या चपात्या काही असलं तरी ती वाया जाऊ देत नाही. तर असेच हे ब्रेडचे तुकडे उरले होते, तर याच्यापासून आपण एक नवीन रेसिपी बघणार आहोत. तर बघा, इथे मी हॅवलचा मिक्सर घेतलेला आहे. तर तो मी ऑनलाईन फ्लिपकार्टवरून घेतलेला आहे. तर तो मला खूप स्वस्त पडलेला आहे. तर तुम्हाला घ्यायचा असेल तर त्याची लिंक मी व्हिडिओच्या खाली देणार आहे, तर ती तुम्ही नक्की बघा. तर तुम्हाला दुका दुकानापेक्षा ते दोन ते तीन हजारात कमी मिळेल. तर तुम्हाला घ्यायचा असेल तर नक्की कमेंट करा. तर बघा, मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपल्याला हे ब्रेडचे तुकडे तळू दळून घ्यायचे आहे. म्हणजे एकदम बारीक पण होत नाही आणि एकदम जाड पण राहत नाही. ब्रेड क्रम्ब करायचे असेल तर जाड ठेवा. तर मी या रेसिपीमध्ये वापरणार नाही म्हणून मी बारीक करून घेतले आहे. तर बघा, त्याच ब्रेडच्या रेसिपीसाठीच हे मी बॅटर बनवलं होतं, तर ते शिल्लक राहिलेलं होतं. तर याच्यात बरेच काही मसाले आणि साहित्य आहे, तर ते मी थोडं शिल्लक राहिलं होतं तर टाकून द्यायचं म्हणून एक नवीन म्हटलं रेसिपी काहीतरी बनवूया आणि नवीन वर्षाचं पण निमित्त होतं. आता त्यासाठी मी ते एक वाटी मटार आहे ना, तर तो कांदा कटरमध्ये कट करून घेतला, असा क क्रश करून घेतलेला आहे. तुम्ही मिक्सरला मिक्सर चालू बंद करून असा क क्रश करून घेऊ शकता. खूप बारीक आपल्याला दळायचा नाही. आता इथे न वाफवताच मी हे सगळ्या भाज्या याच्यात टाकणार आहे. तर त्याच रेसिपीतले आपले थोडेसे कांदे आणि टोमॅटो शिल्लक राहिले होते, तर ते मी क कांदा कटरमध्ये बारीक कट करून घेतले कांदे आणि टोमॅटो सुरीनी बारीक असे कट करून घेतलेले आहे. तर ते टाकून म्हणजे आपल्याला जे शिल्लक उरलं होतं ना, ते टाकून न देता त्याचा यूज कसा करायचा, तर तेच तुम्हाला ह्या रेसिपीमधून शिकायला मिळेल. एक चमचा पांढरे तीळ. बऱ्याच वेळा आपण काही बनवतो तर बरंच आपलं शिल्लक राहतं, तर असं काहीतरी नवीन बनवा. थोडीशी जिरा पावडर, धना पावडर पाव पाव चमचा टाकलेली आहे. अर्धा चमचा इथे मी चाट मसाला टाकलेला आहे. अर्धा चमचा हळद. मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे टाकू शकता. आणि एक चमचा लाल तिखट आणि एक हिरवी मिरची अगदी बारीक कट करून टाकलेली आहे.
आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला इथे घ्यायची आहे. तर याच्या तुम्ही दोन रेसिपी बनवू शकता. तर आता त्या मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. तर बघा, जे ब्रेड आपण दळले होते ना, तर अशा प्रकारे थोडेसे जाडसर दळले आहे. जसा रवा असतो ना, तर रव्यापेक्षाही थोडेसे जाड आहे. जर तुम्हाला याचे ब्रेड क्रम्ब बनवायचे असेल तर थोडेसे याच्यापेक्षाही तुम्हाला जाड दळावं लागेल. तर मला ह्या रेसिपीमध्ये टाकायचं होतं म्हणून मी थोडेसे बारीक दळून घेतले आहे. याने छान कुरकुरीत अशी आपली रेसिपी तयार होईल. आणि बाकीचे शिल्लक मी ठेवले आहे, नंतर ते दुसऱ्या साहित्यात आपल्यालाच वापरायचे आहे. आणि इथे मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. कॉर्नफ्लॉवर ऑप्शनल आहे, मला टाकायचं होतं थोडंसं असा बॅटरला आपल्या चांगला क कुरकुरीतपणा पण येईल आणि बाइंडिंगसाठी पण कॉर्नफ्लॉवरचा उपयोग होतो. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि एक चमचा आलं लसूणची पेस्ट रेडीमेड आहे ती टाकली आहे. तुम्ही इथे आलं लसूण ठेचून पण टाकू शकता किंवा दळून टाकू शकता. आलं लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा दळूनसुद्धा यामध्ये टाकू शकता. आता यामध्ये आपल्याला बिलकुल पाणी वगैरे काहीच वापरायचं नाही, असंच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर यापासून तुम्ही दोन रेसिपी बनवू शकता. तुम्हाला हवं तर याच्या तुम्ही टिक्क्या बनवा, शॅलो फ्राय करून तुम्ही याच्या टिक्क्या बनवूनसुद्धा खाऊ शकता किंवा आप्यासारखे गोळे करून ते आप्पेपात्रात भाजून घेऊ शकता. किंवा तुम्हाला जर वडे वड्यांसारखे तळून खायचे असेल तर तुम्ही वडेसुद्धा त करू शकता. तर नवीन वर्ष होतं आणि काहीतरी चमचमीत खायचं होतं म्हणून टिक्क्या करायचं ठरवलं, पण नंतर सगळ्यांचीच इच्छा झाली की आज वडे खायचे आहे आणि वडे करायला आता बटाटे कधी उकडणार कधी करणार, तर या शिल्लक साहित्यापासूनच हे वडे मी केलेले आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. पीठ त्यामध्ये बिलकुल पाणी नाही घातलेलं. आता त्यासाठी आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे वड्यांचं. तर बघा, इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता तुम्हाला किती करायचे आहे त्यानुसार बेसन पिठाचा इथे वापर करा. मी आपला भाजीचा तीन चमचे बेसन पीठ घेतलेला आहे आणि जे आपले ब्रेडचा चुरा उरला होता ना तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. यामध्ये आपण बेकिंग पावडर, सोडा काहीच वापरणार नाही. एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, तिखट तुम्ही आव तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एक छोटा चमचा ओवा आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. ब्रेड क्रम्ब टाकल्यामुळे तुम्हाला त्यामध्ये बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर काहीच टाकायची गरज नाही. आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. ब्रेडच्या चुऱ्याने काय होतं की छान असे कुरकुरीत वरचं जे आवरण होतं ना छान कुरकुरीत होतं. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुमच्याकडे ब्रेड क्रम्ब असेल ना तर ते सुद्धा यामध्ये तुम्ही बारीक करून टाकू शकता. आणि आता थोडं थोडं करून पाणी आपल्याला जसं वड्याला आपल्याला बॅटर हवं असतं ना तशाच प्रकारे आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला एकदम घट्ट पण नाही आणि खूप पातळसुद्धा नाही, अशा प्रकारे हे चांगलं फेटून घ्यायचं आहे आपल्याला.
दोन ते तीन मिनटं कंटिन्यू फेटून घ्या आणि असं चमच्यावर टाकून बघायचं तर चमच्याला असं चिटकलं पाहिजे, म्हणजे ते वड्यांना चिटकेल. तर चमच्यापासून पूर्ण खाली निघालं नाही पाहिजे, तर समजायचं हे बॅटर आपलं बरोबर आहे. तर बघा आता जे आपलं आपण आतलं आवर सारण बनवलेलं आहे ना, तर त्या सारणाचे आपण आता टिक्क्यांसारखे छोटे छोटे गोळे करून घेऊ. तुम्ही गोल करा किंवा चपटे करा, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही त्याला आकार देऊ शकता. तर इथे मी चपटे केलेले आहे, जशा टिक्क्या करायच्या असतात ना तशाच पद्धतीने आपण हे सर्व एकदा आपण बनवून ठेवू. तर बघा जवळपास तेवढ्या साहित्यात आपले वीस ते पंचवीस आपले वडे तयार होणार आहे. आणि छोटे छोटे मी केले आहे, लहान मोठे तुम्ही कसेही करू शकता. आता ह्या पिठामध्ये टाकायचे आणि तेलात कसे सोडायचे तर ते तुम्हाला सांगते. असे चमच्याने टाकायचे आणि चमच्यावर घ्यायचे आणि पीठ थोडं जेवढं होईल तेवढं काढून टाकायचं. खूप जास्त पीठ घ्यायचं नाही, नाहीतर खूप जाड त्याची पारी होते. आता इकडे तेल तापायला ठेवलं आहे. ते तेल आधी चांगलं कडकडीत तापून घ्यायचं आणि अशा पद्धतीने चमच्याने सोडायचं आहे, जेणेकरून जे तेल आपण तेलात वडे सोडतो ना तर हातावर येत नाही तेल. बऱ्याच वेळा आपण जेव्हा हातावर सोडतो तर हातसुद्धा खराब होतात आणि तेलसुद्धा हातावर येण्याची शक्यता असते. आता गॅस कमी करून आपल्याला कमी गॅसवर आपल्याला पाच मिनटं चांगले तळून घ्यायचे आहे. म्हणजे जे आतमध्ये आपण कॉर्नफ्लॉवर वगैरे टाकलेलं आहे ना तर ते छान शिजल्या जाईल, नाहीतर ते तुम्ही फास्ट गॅसवर तळलं ना तर ते आतमधलं पीठ कच्चं राहतं, म्हणून कमी गॅसवर तळून घ्या चार ते पाच मिनटं. आणि जर तुम्हाला दुसरी एक ट्रिक सांगते की तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल ना तर थोडं सॅलो फ्राय करा आणि मायक्रोवेव्हमध्ये भाजून घ्या, खूप छान कुरकुरीत होतात. तर बघा इथे आपले तुम्ही वडे म्हणू शकता, टिक्क्या म्हणू शकता, तुम्ही हवं ते या रेसिपीला नाव देऊ शकता. तर शिल्लक राहिलेल्याच साहित्यामधून आपण ही बनवलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही ही सॉसबरोबर, चटणीबरोबर किंवा हिरव्या मिरची बरोबर सुद्धा खाऊ शकता. तर बघा आता तोडून दाखवते, अगदी वड्याला सुद्धा मागे टाकेल, समोशाला सुद्धा मागे टाकेल, इतकी छान अशी ही आपली रेसिपी आजची तयार झालेली आहे. आणि खूप छान आणि कुरकुरीत आणि तेलसुद्धा खूप कमी लागतं या रेसिपीला. तर अशा प्रकारचे हे वडे तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळतील. व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.